शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Vision News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नाशिक जिल्हा प्रमुखपदी सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास अण्णा शिंदे तर लोकसभा संघटकपदी विजय आप्पा करंजकर यांची नियुक्ती झाली. या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक 8 यांच्या वतीनं रविवार दिनांक 10 मार्च रोजी सकाळी वृंदावन लॉन्स गंगापूर रोड इथं मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी झालेल्या कार्यक्रमात मान्यवरांचा सत्कार आयोजकांच्या वतीनं करण्यात आला. यावेळी हजारो नागरिक मोठ्या संख्येनं प्रभाग क्रमांक 8चं नेतृत्व करणारे शिवसेना महानगर प्रमुख विलास अण्णा शिंदे, सुधाकर बडगुजर तसंच विजय आप्पा करंजकर यांच्या सत्कारासाठी जमले होते. विलास अण्णा शिंदे यांची महानगर प्रमुखपदी नियुक्ती झाल्याबद्दल आनंदवल्ली सोमेश्वर या परिसरामध्ये शिवसैनिकांमध्ये तसंच नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
जय भवानी, जय भवानी.
या सत्कारासाठी देवानंद बिरारी, माजी आमदार वसंत गीते, माजी नगरसेवक डीजी सूर्यवंशी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मिसळ पार्टीचंही आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी माजी नगरसेवक संतोष गायकवाड, नैना गांगुर्डे, विष्णुपंत बेंडकोळी, भरत गांगुर्डे आदींसह शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख विलास आहेर, विभाग प्रमुख दिनेश सूर्यवंशी, शाखा प्रमुख दत्ता जाधव यांनी विशेष परिश्रम घेतले. याप्रसंगी सत्काराला उत्तर देताना महानगर प्रमुख विलास अण्णा शिंदे, शिवसेना जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर तसंच नाशिक लोकसभा संघटक विजय करंजकर यांनी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन केलं.
प्रभाग म्हणजे शिवसेनेसाठी आदर्श आहे. अण्णांनी चारही नगरसेवक शिवसेनेचे निवडून येतील. निवडणुकीच्या तिकीट घेण्यापूर्वी विश्वास होता आणि तशी घोषणाही केली होती आणि म्हणून मी अण्णांचं कार्य सातत्याने जवळ बघत असताना त्यांनी पक्षाला दिलेला शब्द हा विश्वास त्यांनी सार्थ केला आणि चारही नगरसेवक निवडून आणले. ज्या व्यक्तीचं प्रभागामध्ये काम असतं त्या व्यक्तीसाठी नागरिक रस्त्यावर उतरायला कमी करत नाही. त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला हजर राहून कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी निश्चितपणाने प्रत्येक नागरिक त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो की अण्णांचा नागरिक सत्कार सोहळ्याला आपला सर्वांचा सहभाग त्या ठिकाणी असावा आणि हा सहभाग तुम्ही नोंदवला तो निश्चितपणाने शिवसेनेसाठी अभिमानाची बाब आहे.
गेले 20 वर्ष मी नगराध्यक्ष झालो, माझी बायको झाली, आमचं सगळं हे चालू आहे. गावामध्ये कामं काही नसतात, म्हणजे जन्मापासून तर मृत्यूच्या दाखल्यापर्यंत, जन्माच्या दाखल्यापासून तर मृत्यूच्या दाखल्यापर्यंत हे नगरपालिकेचं काम असतं. आणि नगरपालिकेमध्ये लोकांच्या अपेक्षा काय असतात? वॉटर, मीटर, गटर या तीन गोष्टी लोकांना आवश्यक असतात. चांगले रस्ते, चांगलं पाणी, चांगली स्वच्छता, चांगल्या गटारी आणि लाईट व्यवस्था, ह्या सगळ्या गोष्टींची आवश्यकता. आज या शहराची प्रचंड गंदगी वाढलेली, या शहरामध्ये खुल्ले आम मर्डर होत आहे, या शहरामध्ये खुल्ले आम लुटालूट होते, या शहरामध्ये खुल्ले आम दरोडे पडताय, या शहरामध्ये चेन स्नॅचिंग होतीये, वेगवेगळ्या मार्गाने माणसं लुटले जात आहेत. आणि अशा वेळेला सरकार म्हणून सरकार काय जबाबदारी पार पाडते त्यांच्याकडे लक्ष ठेवण्याचं काम आज आपल्याला करावं लागणार आहे. आणि म्हणून हा सुज्ञ प्रभाग आहे. विलास अण्णांनी सांगितलं की गंगापूरचं सगळे
सत्कार गेल्या 10 दिवसापूर्वी आमची नियुक्ती झाली आणि 10 दिवसापासूनच मला सगळ्यांचे फोन यायला लागले की आपल्याला सत्कार घ्यायचा आहे, सत्कार घ्यायचा आहे. आमचे कैलास मामा मोहिते, अशोक मामा खाडे, जगन मामा पाटील, गोकुळ मामा, मुरली अण्णा, तसेच सगळेच जण यांनी ठरवलं की एक मोठा वेगळा कार्यक्रम आपल्याला प्रभागात. ताई बावीसकर ताई बसा आणि ओके, तर सगळ्यांनी सांगितलं की मोठा सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे आणि आज तो दिवस उजाडला आणि या ठिकाणी हा भव्य दिवस सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. आज आनंद वाटतो की 10 दिवसापासून सत्कार अनेक ठिकाणी होत आहेत, जबाबदारी वाढते, जबाबदारीचं भान आमच्या पाठीशी आहे, परंतु ज्या वेळेस कुटुंबाची शाबासकीची थाप आपल्या पाठीशी असते तो आनंद फार वेगळा आहे आणि तो आनंद फक्त माझ्या मनामध्ये आज मी सांगू शकत नाही, कारण हे संपूर्ण कुटुंब माझ्या पाठीशी आज या ठिकाणी माझं अभिनंदन करण्यासाठी, शाबासकी देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे, त्याचा मला सार्थ अभिमान आहे.
Vision न्यूजसाठी दीपक कुलकर्णी, नाशिक.